फळ काढायचं मी साफ करून
ठीक आहे.
पन्नास रुपयाला एक आहे.
इथे पॉलिथिनमध्ये टाकून द्या.
हे कसं समजेल?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी कीर्ती, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी एका ठिकाणी जाणार आहे, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला कुठं जायचं असेल फिरायला, छान छान वातावरण आहे, तुम्ही महाकाल भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. मला सांगा बरं, नाशिकमध्ये महादेवाचे कोणकोणते मंदिर आहेत आणि कोणकोणते फेमस आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर नाशिक मी म्हटलं आहे म्हणजे नाशिकला आपण जाणार आहोत. त्र्यंबकेश्वरला मी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही नाशिकहून बसस्टँडवरनं डायरेक्ट आपल्याला त्र्यंबकेश्वर बस मिळते, त्या बसने आपण येऊ शकतो. म्हणून थोडे आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी गेलो. जर तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी जायचं असेल तर तुम्ही दुपारी वगैरे जाऊ नका. जर तुम्हाला स्टे करायचं असेल तर तुम्ही रविवारी जा आणि एकदम सकाळी सहा वाजता तुम्हाला कोणतीही गर्दी सापडणार नाही आणि तुमचं दर्शन देखील होईल आणि सोमवार देखील तुम्हाला सापडेल. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा खूप गर्दी होती, म्हणजे नंबर लावण्यासाठी एवढी गर्दी होती, जे काही पे करून ऑनलाईन ज्यांनी पे केलेलं होतं नंबर लावण्यासाठी तिथे देखील खूप गर्दी होती आणि जिथं विदाऊट पे होतं तिथे देखील खूप गर्दी होती. म्हणून आपलं आलं आपलं दर्शन होणं शक्य होत नाही, खूप तीन चार तास रांगेतच जातात. म्हणून जर तुम्ही स्टे करत असाल आणि बाहेरून येत असाल तर तुम्ही सकाळमध्ये म्हणजे सहा वाजता मंदिर ओपन होऊन जाते तेव्हा तुम्ही दर्शन घेऊ शकतात. जेव्हा मी गेली तेव्हा एवढी गर्दी होती, नंबर लावणं पॉसिबलच नव्हतं आणि मी बारा वाजता तिथं पोहोचली, म्हणजेच आम्हाला चार वाजेपर्यंत तरी दर्शन होणार नव्हतं. तर आणि आमचीवाली जी बस होती, जे आम्हाला पनवेल जायचं होतं, नाशिकहून आम्हाला पनवेल जायचं होतं, ती बस आमची अडीच वाजेची होती, म्हणजे आमचं दर्शन होणं पॉसिबलच नव्हतं, पे करून देखील पॉसिबल नव्हतं. त्याच्या मागच्या साईडला अजून एक मंदिर होतं, म्हणजे जे जुनं बांधलेलं आहे, जुन्या काळी जे मंदिर होतं त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतले. स्क्रीनवरती बघत आहात हे मंदिर ते मागच्या दर्शनासाठी आहे, तर तुम्ही त्याचं देखील दर्शन घेऊ शकतात. आपण स्पेशली त्र्यंबकेश्वरला ट्रिप करायची आणि मगच जायचं, आधी त्र्यंबकेश्वर करून घ्यायचं आणि नाशिकमधले बाकीचे स्थळ आपण नंतर करू शकतो. आमची तीन दिवसाची ट्रिप होती नाशिकमध्ये, तर तुम्ही नाशिकचे काही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत, काय काय ठिकाणं आहेत फिरण्यासारखे ते देखील मी शेअर केलेले आहे, तर तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकतात. त्र्यंबकेश्वरला पुढच्या द्वाराने मागच्या द्वाराने देखील आपण जाऊ शकतो. तर मागच्या द्वाराला जेव्हा आम्ही गेलो तर तिथे असे सेलर होते. तिथे आम्ही रुद्राक्ष खरेदी केला, तर रुद्राक्ष आम्ही कसा घेतला तर तिथे फळ असतो, त्या फळ आपण काढायचा, जो पण आपल्या नशिबात असेल तो मिळेल असं ते म्हणत होते. पंचमुखी रुद्राक्ष निघालेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्या काकांनी सांगितलं, देवाऱ्याच्या ठेवण्याच्या आधी तुम्ही रुद्राक्षला अभिषेक करू शकता, म्हणजे दूधने वगैरे आपण अभिषेक करू शकतो. याच्यासाठी आपल्याला दुसऱ्या भटजीची गरज नाही, आपण घरच्या घरी करू शकतो. आणि तुम्हाला जर गळ्यात घालायचं असेल तर तुम्ही गळ्यात देखील घालू शकतात. आम्हाला पंचमुखी रुद्राक्ष भेटलेला आहे आणि तो आम्ही देवाऱ्यात ठेवलेला आहे. बरेच सारे छान पिंड म्हणजे दगडाचे पिंड देखील तिथे होते, ते बा काही आम्ही खरेदी केलेले आहेत. जी पण तुमच्या मनामध्ये शंका असेल ती त्या काकांनाच विचारून घ्यायची, म्हणजे घरी येऊन आपल्याला प्रॉब्लेम नको. तर आपण कोणतीही देवाची वस्तू खरेदी करतो तर आपल्याला त्याबद्दल माहिती नसते आणि आपण काहीही करतो तर आपलं उलट होण्यापेक्षा आपण सगळ्या गोष्टींची माहिती काढून घेणेच गरजेचं असते. त्या साईडलाच ब्रह्मगिरी देखील आहे, पण आम्ही मे महिन्यात गेलो असल्यामुळे खूपच ऊन होतं, म्हणून आम्ही त्या साईडला कुठेही फिरू शकलो नाही आणि आमची बस देखील होती म्हणून आम्ही तेव्हाच घरी गेलो. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर नक्की करा.